नमस्कार. सैनिक समाज पार्टीची विचारधारा, सैनिक समाज पार्टीची Ideology चा हा व्हिडिओ मांडण्यापूर्वी मी एक तीन तत्त्वज्ञानी लोकांचे क्लिप ऐकल्या, व्हिडिओ ऐकले. एक नामदेव शास्त्री, दुसरा श्याम मानव आणि तिसरा कवी अनंत राऊत यांचे जे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्याबाबतचे विचार ऐकल्यानंतर मी ही विचारधारा मांडत आहे की सर्वांचा विषय हा राजकारणावर विशेष करून अलिप्त आहे. मी राजकारणी नाही, मला राजकारणी आवडत नाही, मी नेता नाही, नेता वा आवडत नाही, नेता कोणाचा नसतो, भोंगा वाजलाय वाजलाय नेता गाजलाय ही कविता जो अनंत राऊत यांनी सादर केलेली आहे, ह्या सर्वांचा एक गोषवारा घेऊन एकत्र विचारधारा केलेली आहे. सैनिक समाज पार्टीची विचारधारा केलेली आहे. सैनिक समाज पार्टीला कोणतीही गोष्ट, कोणतंही ग्रुप ऑफ सोसायटी अछूत नाही. राजकारण तर हा आमचा आत्माच आहे, आत्माच आहे. राजकारणातील नेते किंवा ते पक्ष किंवा काही असतील त्यांच्या पुढे जाऊन त्याच्या पुढे जाऊन सैनिक समाज पार्टीने हे सामाजिक सुधारणेची विचारधारा मांडलेली आहे आणि समाज सुधारण्याच्या विचारधारेच्या या मोहिमेला राजकारणाचं पाठबळ पाहिजे. म्हणजे या लोकांचं नाही पाहिजे, आपणच राजकारणी आहोत, आम्हीच राजकारणातले मुरब्बी आहोत, ही विचारधारा आहे. म्हणून ह्या तत्त्वज्ञानी लोकांना मी ऐकलं, छान वाटलं, परंतु ते जेव्हा राजकारणातल्या लोकांची इनडायरेक्ट टीका करतात, ते कोणाचे नाहीत असं म्हणतात, त्यावेळेला ते बळजबरीने सत्तेत गेलेले आहेत, त्यांना हटवण्याचं काम, स्वच्छ करण्याचं काम, सुपासारखं स्वच्छ करायचं काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलं आहे. लायक नसलेल्या माणसाला आमदार खासदार होऊ द्यायचं नाही, ही विचारधारा आम्ही आम समाजाच्या हातात दिलेली आहे. आम समाजाच्या नागरिकांना सांगितलं आहे की तूच तुझ्या योग्य असा उमेदवार दे, तुझ्या पाठीमागे सैनिक समाज पार्टी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही सर्वसमावेशक विचारधारा आहे. सब्जेक्ट हा सर्वसमावेशक आहे.
कोणत्याही विचारधारेची आम्ही अवहेलना करत नाही, अछूत मानत नाही, ती नको असं नाही. समाजसुधारक, समाजसेवक, समाजाच्या हितासाठी असणाऱ्या सर्व विचारधारेचा हा व एकत्र संग्रह केलेला आहे. आंबेडकरांचा संग्रह केला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा केला आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे, शाहू महाराजांचा आहे आणि या आत्ताच्या ज्या कवी आणि विचारवंताचा आहे त्यांचा पण आहे. म्हणून हा ही सर्वसमावेशक आणि सर्व गुणसंपन्न अशी विचारधारा म्हणजे सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे. आणि यामध्ये धैर्यवान आहेत, शूरवीर आहेत आणि कोणत्याही राजकीय पक्षाच्या बगलबच्चाची टीका करण्याची आम्ही हयगय करत नाही. आमच्यासमोर कोणीही दुष्ट प्रवृत्तीचा माणूस टिकाव धरू शकत नाही. मग तो कोणी असेल, कोणी असेल, किती मोठा भ्रष्टाचारी प्रवृत्तीचा असेल, किती मोठा वंशवादी प्रवृत्तीचा असेल, किती मोठा गुंडगिरी प्रवृत्तीचा असेल, त्यांना आमदार खासदार करू नका हे म्हणण्याची ताकद सैनिक समाज पार्टीमध्ये आहे. म्हणून ह्या सर्वांचा गोषवारा घेऊन मी आज या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा हा परामर्श मांडला आहे आणि सर्व व्यापक ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे, ती आम समाजापुढे मांडलेली आहे. त्यासाठी आम समाजाने तिचा स्वीकार करावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.